आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. महाराष्ट्र पत्रकार संघ SM Marathi न्यूजच्या पाठीशी. जिल्हाध्यक्ष श्री अनिल उपाध्ये आण्णा यांच्या शुभेच्छा. ऐतिहासिक माणगाव नगरीचे सामाजिक राजकीय क्षेत्रातील उमदे नेतृत्व माननीय श्री शिरीष मधाळे यांनी SM Marathi news चॅनलच्या माध्यमातून पदार्पण करीत आहेत. त्यांच्या या वाटचालीस महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष व बी न्यूजचे पत्रकार श्री अनिल उपाध्ये आण्णा यांनी SM Marathi news चॅनलला शुभेच्छा दिल्यात.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये, महाराष्ट्र पत्रकार संघ जिल्हाध्यक्ष. आमचे सहकारी मित्र, माणगावचे सुपुत्र शिरीष मदाळे यांनी SM news channel नुकताच सुरू केलेला आहे. यापूर्वी त्यांनी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय काम केलं आहे. सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या माध्यमातूनच आणखीन चांगलं काम करण्यासाठी त्यांनी नुकताच SM YouTube channel सुरू केलेला आहे आणि या चॅनलला माझ्या शुभेच्छा आहेत.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.